माया.
शुक शुक नाही शिंबूड शिक.
आपलं काल हळदी कुंकाला दोघींना आपण गेलो नाही.
कुणी?
विधात काही.
हो. बघा, आम्ही चाललो आता रेल्वे स्टँड बघायला.
कोणी आलंच नाही अजून. किती नटली बघ ना. कोण? हळदी कुंकू
हेच असत. हो. ही नटली, मी राहिली, ही नटली. बघा, हे बीड, आमचं बीडचा एक कोपरा.
कोणी आलंच नाही अजून.
आवाज जातो. नाही आलं तरी बी आवाज जातो तो.
कोणा जाते?
हम्म.
लाईक किती होतं कमेंट नाही.
हे बीड आमचं बीड.
मेसेज कर काय ना.
हे बघा, बीडचं कारागृह, कारागृह बीडचं ते कारागृह.
आता नाही केलं मी. आशीर्वाद आशीर्वाद. आता खाली करा. लाईट गेली. लाईट. रात्रीला.
पटांगण असतं तर काय मारायचं.
वर घेणं ते काय दिसेना गेलंय मला. जेव्हा सा- सूर्य असतो ना तेव्हाच.
हे आमचं बीड आहे, बीड. बीडचं इथं ग्राउंड. आम्ही चाललो रेल्वेचं स्टँड बघायला. रेल्वे, नवीन रेल्वे यायला लागली आमच्या बीडला आता.
नाही, कुठंच नाही.
आमचं बीड वासी लय आनंदात आहे.
आहे पुढे इकडे. तो हात. अंकल हात बाहेर काढायला.
काय झालं, बंद पडली काय?
आता माझं पोरग ड्रायव्हर आहे का कोण आहे? पडली असन बंद, लगेच आबा करायला लागला. हा माझं पोरग. हो इथं बघा पावाचं दुकान आहे. बीड असं मोठं झालंय आता.
असं चला सरळ.
शांतामावशीच्या घराकडं मग तिथून तसं जाऊ.
वकील साहेब म्हणले आला नाहीत माझ्या कार्यक्रमाला.
त्यांनी बोलवलंच नाही.
यायला पाहिजे.
त्यांना भेटलं ह्याच कार्ड काय रे सर नोटरी.
लोट.
हा
हटका वडापाव कोणाला खायचा इकडं?
अटके वडापाव इथं. इथं बघा तुळजाई चौक.
अजून कोण बघणार गेलंय लाईव्ह मध्ये?
चाळीस वर्ष घासले ना त्यांनी.
एक जण आहे.
हा इथं बालाजी.
हे इथं राहत राहण्यात.
हे बघा शिवाजी विद्यालय इकडं. इथं याच काम चालू आहे, सिमेंट काम. आम्ही चाललो रेल्वेच स्टँड बघाय. आता रेल्वे येणार सव्वीस तारखेला.
नाही. घेऊन गेली असेल ते. अंकल आपण ते आता रेल्वे बघितलं ना अंकल? आपण मुंबईला कशी रेल्वे बघितली आपण? शाळा
शाळा माझी तिथं होती माग हे इथं राहिलो होतो.
एबीसी किड्स मध्ये.
पर हे होतं मोठं हॉस्टेल होतं, हे हे होतं छोटं हॉस्टेल, हे होतं मोठं, हे आमचं होतं. मेडिकल.
आय,
राघव पोरग पतंग उडवीत होत.
राग होतो. येत आहे पण ते उडतच नाही.
गिरणी.
मला क्रिकेट.
बघा हे उगाच म्हणत नाही ते कॅरी बॅगच बंदी काढा. काय कॅरी बॅग ह्या सगळ्या महाराष्ट्राभर तर कॅरी बॅगच आल्या तिथं. कचरा नुसता कॅरी बॅगचाच आहे.
नुसते डुकर पळत होते माहिती का इथं तेव्हा आम्ही वासाला लहान.
लय मोठं कंटेनर आहे मग.
इथं काहीच नव्हतं आता होणार.
तो इथं काहीच नव्हतं ना, घर बिर घेतले असते जमीन तर किती भारी झाला असता.
काहीच नव्हतं. हा.
नमस्कार, आम्ही चाललो रेल्वे बघायला. रेल्वे येणार सव्वीस तारखेला आमच्या बीडला.
आई बघू दे आता किती माणसं आले ताईला.
आता तिकडच म्हणलं यावा बघून जरा. आज
किती पतंग अडकले बघते नुसते पतंग अडकले.
कुठे?
रेल्वेचं बस स्टँड बघायला चाललो होतो आम्ही. हे रेल्वेकडे जायचा रस्ता.
आई बघू दे आता किती आले.
शांता मावशी.
तिचं असं ना बांगड्या दुकान उघड.
ए कसली गाडी कतरी
ते बंद आहे आज.
बांगड्याचं दुकान आहे.
कुठे बंद, कुठं गेले कुठे?
बंद आहे. गेल्या का
बोला की.
कधी बघितलं नाही का?
अंकल, गाणे लावू का आपल्याला बघायला? गाणे लावू का?
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बघा, आम्ही रेल्वे बघायला चाललो. तुम्हाला दाखवतो आमच्या बीडला रेल्वे आलेली आता. कुठून पाहता तुम्ही सांगा. इथं आलेला आहे हे कोणचा पालवण चौक. सरळ.
तुम्हाला माहिती आहे?
नाही, मला नाही माहिती बीडचं कुणीकडे विचारा बरं.
असं वाटलं की आबाईकडे चाललं.
रेल्वेच कुणीकडे येते विचार.
दरवाजा काय करायचं?
आणि मग हे आपण वेगळे का चाललो तर विचार कुणाला तरी नवनाथ, विचार कुणाला तरी.
इकडे चटणी
ब्याऐंशी क्वार्टर आहे इकडं.
हा,
मामा, आपण गाडी.
पुढंच आहे वाटतंय.
ह्या रस्त्यानं नाही.
थांबा, त्यांना विचारू द्या.
कुणाला
त्यांना.
माहिती बी नाही. बरं, टाक बरं नॅप.
हे बघ.
आम्ही तर चाललो पहिल्यांदाच, आम्हाला रस्ता सापडा नाही.
वाजवतंय वाजतंय
कुठून पाहता सांगा बरं, तुम्हाला रस्ता माहिती असला सांगा बरं.
म्हणल्या ब्याऐंशी क्वार्टर कड का इकडं दुसरीकडं? ह्या धा धाना रोड ना सरळ पुढं का इकडं वडा वळायचं कुठं? पालवणला.
हा, हे वळवा माग. हे दानोऱ्याला चालला रस्ता, हे पालवण इकडं.
बरं.
थोडं थोडं ऊन आहे.
हे वाजल ते बंद करा ना अंकल. अंकल, मी माग चला चला, माग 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 घ्या,
घ्या.
इकडं डोंगराव एक देवी आहे.
हा,
माग घ्या.
डोंगराव देवी आहे. इकडं नाही, लांब पुढे जावं लागतंय.
राघव, दरवाजावर पडू नको असं पुढं सर.
अंकल, तिकडे घ्या, मी माग तिकडे माग मागच बघायचं ते इथं बसलं बसायचं ना.
बोर खायला तिकडं. आहेत का बोरं?
हो.
जाऊ मग.
ही आमची राधिका आहे, ते आमचा राघव आहे.
दादाला भेट दादाला भेटायला जाताना बरं का लयच बोरं खावटली होती मला.
काय? हा.
अरे,
दादाला भेटायला जात इकडं मग तुमचा उभाच राहतो.
हे आहे पालवण चौक.
आम्हाला काहीच खायला भेटत
चला,
अगं थांबलीच नाही गाडी.
हे आहे पालवण चौक.
अहो, आम्हाला इथंच घेऊन भेटत.
आता तुम्हाला काय खायचं सांगा बरं मला, नुसतं सांगा, मी तुम्हाला काय बी देतो खायला. काय खायचं सांगा.
हात काढू नको ना.
घेऊ काय तर ते गाजर?
बोरं म्हणते तो.
बरं, बोर बघू. बोर आपल्या गावाकडले पिकली बोर.
उद्या जायचंय ना आपल्याला.
कोणची पिकली बोर?
वडाच्या फडात बोर पिकलेली एक लय गोड. बघ बघा, हे माळव्यावाले कुठवर बी बसले माळव्यावाले.
हा, उद्या जाऊ सकाळ सकाळी.
आमच्या बीडला लय भाजीपाला असतो स्वस्त, दुसऱ्या सिटीवानी नाही. इथं ताजा माल असतोय, भाजीपाला तर भरपूर आहे इकडं. चला, railway stand, railway railway railway, train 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 बघायला ट्रेन चालल्यात, लय बाया चालल्या ट्रेन बघायला.
कोणतं पोर?
मी तुला चालतो.
इथं तर मंदिर आहे छोटस. इथं मंदिरात बसते आपले
इथलं झाड तोडलं वाटतं.
म्हातारे कोतारे बसतेत आपले टाइमपास.
झाड तोडलं काय की तिथलं.
कॅरी इकडं बी
हात खाली करणं.
हा, लयच कॅरी बॅगचाच कचरा झाला सगळ्या महाराष्ट्रात.
तिकडं बी तेवढंच कॅरी बॅग.
इथं व्यायामला जागा होती आणि ही सगळी काय राडा झालाय
लोक बघू बघू यायला.
चला बीड बीड बीडहून चाललो आम्ही रेल्वे, बीडचं रेल्वे स्टँड बघायला. बरं झालं बीडची रेल्वे आली की लगे रेल्वेचं बुक आविदेला जायचं तिकीट. हा, आम्ही इथंच रेल्वे बोलू.
इथून डायरेक्ट पुण्याला रेल्वे.
हा, महिला संघटना आमची एक. आम्ही रेल्वेचा डबा भरणार आहेत.
बापरे, रेल्वे आपल्याला जायचं ना वृंदावन.
फिराय
हा बाई. ओ ये इथं आम्ही आम्ही
कशाला मारायले ते बाबा?
ना
रेल्वेचं स्टँड, रेल्वे
कपडे डॉग
झोपीला कसलं मस्त आहे.
त्या दिवशी कुत्र घेतलं होतं तर ते कदा कुत्र्याला खात होतं.
दोन
दोन
वाव, इथं लय छान आहे का?
दोन गेले, दोन बी गेले.
लाईक बी करीत नाहीत कुणी. न काय इकडं काहीच नव्हतं तेव्हा, आता सगळं गच्च भरून गेलं.
लोक बघायलाच जातात वाटतं.
कोणचे?
इतक्या लांब केलंय बीडच्या बाहेर, यायलाच पन्नास पन्नास रुपये.
हो, रेल्वेला बाहेरच असते जागा, थोडी लागते काय रेल्वेला जागा?
त्याच्यामध्ये काय गार्डन
रेल्वेचा रेल्वेचा डबा आलता म्हणले ना कुठं तरी इथे.
हेच आहे की पुढचं.
मग आपण किती वाजता येतो ते विचारू. आल्या सर सर माय रेल्वे बघून जाऊ का आम्हाला.
काय
रेल्वेच आता रेल्वेचं काम वेगात सुरू आहे.
देव काय वाटतंय ना,
आली
मग काय बघायलाच येतात लोक.
नाही इकडे पालवण
हे करा यायचं
एक ट्रेन नाही आहे इथं. नुसतं ते पटरीच्या
इकडं काही बी वाढणार माहिती का?
प्लॉटिंगला भाव आलाय, सगळं काही बी आलंय.
जर हे झालं तर भाव आहे, नाही तर काय.
मुद्दाम खालून रस्ता
मावशीला बसली बाय टेन्शन मुक्त. सुनानं काहीतरी झा झाडली काय म्हातारी तेव्हा येऊन बसली आडरानात.
होय, ते पटरी
काय वाजतंय रे?
मला एक हे मारायचं आहे का चांगली जागा
कवा बी काही नसतं,
राऊंड मारायचं.
पुन्हा असतं.
तिकडे चाललं.
इकडं पुढं येते रेल्वे आणि ते तिकडं.
हो, तिकडे.
हम्म. हे इकडं पालवणला रस्ता चालला. Railway railway
नंतर सव्वीस तारखेला इथे हेच होईल, गर्दीच होईल. आवाज काय काय हे काय ते माणसं इथं
इथून नाही
तिकडे डोंगरावर झेंडा लावला.
मोटरसायकल कुठे वळती बघ, इथून जात असन कडी कडी ना.
माणसं विचारू.
विचार बर.
फायनल राऊंड मारायचा.
इकडे म्हातारी पोरगं कुठं बसलंय?
तिकडे जायला रस्ता कुठून आहे?
रेल्वे बघाय.
रेल्वे स्टेशनचा जाते, जाऊन देतो काय इथून गाडी? नाही नाही, तिथंच जायचं होतं स्टेशन बघायला. जमते का लावायला?
एक राऊंड मारायचा हा गाडीचा.
आपली गाडी लाला पुटा लाला पुटा लाला पुटा आ ए
इथे
आता किती वेळा गाडी तरी वळवावा.
घुमा मागून मोठा डंपर आलाय.
डंपर, अयो डंपर
मागून एवढं मोठं
त्यांचे चाक बिले असते तर जबरदस्त आहे, भेट नाही. मला मागच घेता येत नाही गाडीतून. पुढं गेली विसरून गेले.
हरिण मोर काहीतरी या पॅरोट.
सगळा रेल्वेच्या रुळाच्या कडेने वास येतो. हाय हा
नाही येतोय असं नाही. आता डबे प्रत्येक डबा.
तसलं घाण पडत येईन रस्त्याने नाही का? रेल्वे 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 बीडला रेल्वे.
पडती.
हो रेल्वे मुंडे साहेबाच्या काळापासून येते, अशी आली.
स्टेशन पडल्यावर खालचं
मग आमच्या मुंडे साहेबांनाच रेल्वे आणली ही. हो मुंडे साहेबाचा फोटोच लावा इथं एखादा. मग
ते स्टेशन आहे काय?
इथं तर घर आहे.
हो जाती गाडी नवनाथ, जाती ना गाडी. काय तिथं काही काय येतंय,
मोठे दगड आहेत.
जाती तू न्यायची.
वरून घ्या ना.
हे काय वरून
बघतो बघ
काहीच बघणार आणि हे डेंजर आहे.
सिमेंटाचं आहे का लोखंड लाकडाचं आहे?
सिमेंट आहे.
मी म्हणते लाकडाचं आहे तर.
अंकल तिथं मोठं हे आहे. बघा हं, मला वाटलं इथून चलायचं.
ह्यांचं क- कामाची वाहन आलेले बाजू या नाही का काही?
इथं तर घर आहे. हे कसलं घर आहे? तू हात मध्ये घे ना. कसलं घर आहे?
असं कसं केलं स्टेशन काय माहिती.
अजून बाकी इथं.
काम चालू आहे अजून.
तेच पाणी करायला आलो होतं आता आपण सांगू इथं आल्या सर सर काहीतरी इकडून वळवा, तिकडून वळवा.
आई, तर गाणं काढ ना एक.
कोणचं गाणं काढू?
म्हण की हे गाणं नाही, त्या व्हिडिओ काढ. म्हण की राघव, आपण कुठं चाललो? मी म्हण की रेल्वे बघाय.
हा.
काढ ना, पटकन काढ.
उतारल्यावर, आता नाही.
राघव.
आ.
सरकार वर घेतो सरकार रागो.
चाललो.
हात.
इथं लावा गाडी.
राघव, कुठं चाललो?
आ. रेल्वे बघाय.
हा.
रेल्वे बघाय. हात बाहेर काढ नको अंकल, मध्ये घेणार
बर.
इथंच वळवा.
आहे.
Train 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 train.
ए, आ, पटरी अ, खाली train खाली पडली होती तर
Pune Pune Beed, Pune Beed, Pune Beed.
पतंग उडवीला असता इथं राघवनं.
ते नाव.
वरी घ्या काच.
राघवचं पतंग ठाय ठाय ठाय.
उघडा नाही.
ते पोलेलो उघडलं नाही.
ये.
रागून काच खाली घातला होता.
आता.